नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून आम्ही अ, प्रत्येक कलाकारांना शोधत असतो आणि असाच एक कलाकार आम्ही आज वाडीमध्ये शोध शोधलेला आहे. त्याचं नाव आहे स्नेहल ढेंगरे. तर नेमकी त्याची कला काय आहे? अनेक कलाकार आहे या देशामध्ये, पण प्रत्येकाची कला ही वेगवेगळी असते आणि स्नेहलनं सुद्धा एक तशीच कला निर्मित केलेली आहे, म्हणजे जगात कोणीच नसेल केली. आता तुम्ही अं, म्हणजे ही काही अतिशयोक्ती नाही आहे. जगात जर म्हटलं तर अनेक कलाकार अं, आहेतच जगात, पण अं, एक आपल्या डोक्यात एक वेगळी संकल्पना आणून अं, ती सादर करणे ही एक मोठी गोष्ट आहे. म्हणजे ती कला कोणती आहे ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो. ती कला आहे की अं, शेतीमध्ये गहू ज्यामध्ये आपण पेरतो त्या गव्हामधून महामानव परमपूज्य बोधिसत्व क्रांतिसूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र निर्मित त्यामध्ये केलेलं आहे स्नेहल ढेंगरे यांनी. ते नेमकं चित्र काय आहे ते तुम्हाला मी सुरुवातीला ते चित्र दाखवतो, नंतर अं, स्नेहल सोबत आपण हितगुज करणारच आहोत.
दुनिया का सबसे बड़ा पोर्ट्रेट डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर जी का इस इंस्पायरिंग मास्टरपीस को बनाया है स्नेहल ने. स्नेहल, जिनकी डेडिकेशन और स्किल ने इस विजन को हकीकत में बनाया है. ये पोर्ट्रेट उन्होंने अपने फार्मलैंड में छप्पन हजार स्क्वायर फीट में बनाया है. Snehal the real artist deserves your love and support. अब जल्दी से स्नेहल ढेंगरे की
मैं आर्टिस्ट हूँ.
स्नेहल एक पैशनेट आर्टिस्ट जो बिलोंग करते हैं ऑरेंज सिटी नागपुर से. He makes many paintings using fire on wood. See here. Best entrepreneur Jimmy Mistry sir का sketch. Road Transport and Highways Minister Nitin Gadkari ji का sketch. Sketch of business icon Ratan Tata sir. Sketch of cricket star Virat Kohli sir, जिस पर विराट सर ने खुद सिग्नेचर दिया है. स्नेहल, जिन्होंने अपने आर्ट के बेसिस पर अपना नाम गिनीज बुक ऑफ रिकॉर्ड्स और लिम्का बुक ऑफ रिकॉर्ड्स में अटेम्प्ट किया है. दुनिया का सबसे बड़ा पोर्ट्रेट डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर जी का इस इंस्पायरिंग मास्टरपीस को बनाया है स्नेहल ने। स्नेहल, जिनकी डेडिकेशन और स्किल ने इस विजन को हकीकत में बनाया है। ये पोर्ट्रेट उन्होंने अपने फार्मलैंड में छप्पन हजार स्क्वायर फीट में बनाया है। Snehal the real artist deserves your love and support. अब जल्दी से स्नेहल ढेंगरे की इंस्टाग्राम प्रोफाइल पर जाएं, लाइक करें and share it with friends and family.
मित्रांनो, बघितली ना तुम्ही स्नेहलची ही कला, अप्रतिम कला आहे ही आणि संकल्पना खूप मतलब सुंदर आहे. आणि याच आता विषयावर मी स्नेहल सोबत बोलणार आहोत. स्नेहल, तुझं डब्ल्यू एच न्यूजच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.
ही जी तू संकल्पना तुझ्या डोक्यामध्ये आलेली आहे, तू एक आर्टिस्ट आहे आणि आर्टिस्ट म्हटलं की कुठली संकल्पना कधी आर्टिस्टच्या डोक्यामध्ये येईल हे सांगता येत नाही आणि त्याच्या डोक्यामधून काय निर्माण होईल हे सुद्धा सांगता येत नाही. हे कलाकारांचं एक वैशिष्ट्य आहे. तर काय सांगशील तुला ही जी प्रेरणा आहे, कलेची प्रेरणा म्हणजे कुठून आली, तुझं शिक्षण काय झालेलं, त्या संदर्भात तू सांग.
माझं नाव स्नेहल मोहन ढेंगरे आहे. राहणार माझं दत्तवाडीला आहे, सुरक्षानगर दत्तवाडी. आधीपासूनच मला कलाचा खूप छंद होता. लहानपणापासूनच पेंटिंग्स, आर्ट, चित्र वगैरे काढायचो.
लहानपणापासून चित्र वगैरे काढायचा.
तर तेव्हा तर तेवढं मी ग्रोथ नाही करू शकलो.
हम्म.
तर त्याच्यानंतर मी ट्वेल्थ नंतर इंटिरियर डिझायनिंगचा कोर्स केलेला आहे.
अच्छा,
हां, बेसिकली मी इंटिरियर डिझायनर पण आहे. आता प्रोजेक्ट्स पण चालतात माझे.
अरे हम्म
आणि त्याच्यानंतर मग मी एम बी ए पण केला आहे त्याच्यात रिअल इस्टेटमध्ये.
हम्म हम्म
त्याच्यानंतर असं होतं की काम तेवढं नाही फारसं भेटायचं.
हम्म हम्म हा, बिलकुल बिलकुल.
इंटिरियर्समध्ये खूप कॉम्पिटिशन आहे. हां, तर जे कामं चालत राहते तिथे आर्टचं मला आधीपासून छंद असल्यामुळे बघत की आर्टमध्ये खूप जास्त मला जास्त रुची होती. तर ते त्या कामासोबत मी हे पण काम चालू केलं आहे.
हम्म
तर पॅन इंडिया लेवलवर मी इंडियाला रिप्रेझेंट करत आहे फायर आर्टमध्ये.
अच्छा, फायर आर्ट, वा वा, बहुत बढ़िया.
हां, फायर आर्टमध्ये मी पेंटिंग्स काढतो.
हा
लाकडावर नाही काढत, म्हणजे कॅनव्हसवर नाही काढत.
हम्म
ते माझं कॅनव्हस लाकूड असतो, एक अमेरिकन पाईनवूड असतं.
हम्म हम्म
अमेरिकन पाईनवूडवर मी पेंट यूज न करता फायरनी त्याच्यावर पेंटिंग काढतो, वूडवर.
हम्म वुडवर्क, क्या बात है.
त्याच्यावर फायरनी मी कलाकृती काढतो. मी विराट कोहलीची काढलेली आहे आणि ते विराट कोहलींनी स्वतः मला बोलवून त्याच्यावर ऑटो हां मला हो बोलवून मला ऑटोग्राफ पण दिलेला आहे आणि ते पेंटिंग माझ्याजवळ आहे आता पण.
अच्छा, तुला स्वतः विराट कोहलीनी बोलावलं?
आणि
बरं, ते विराट कोहलीची आपण थोडं दर्शकांना आमच्या स्क्रीनवर बघा तुम्ही, ही पेंटिंग तुम्हाला विराट कोहलीची पेंटिंग बघायला मिळणारच आहे.
हां, बिलकुल.
हा,
त्याच्यानंतर मी नितीन गडकरींना पण वाढदिवसांना त्यांना गिफ्ट केलेली आहे त्यांची फायर पेंटिंग.
अच्छा, हम्म.
त्यांनी पण खूप मला सपोर्ट केलेला आहे.
हम्म.
आणि तसंच मी पोर्ट्रेस लोकांचे पण बनवतो ऑर्डर्सवर, कोणी ऑर्डर्स दिला तर त्याच्यावर पण बनवतो, ते एक एक्स्ट्रा इन्कम होऊन जाते माझी.
अच्छा. हम्म. अच्छा. हम्म.
आणि त्याच्यानंतर बाबासाहेबांचं मी लास्ट हां शेतामधलं जे करायच्या मागे उद्देश म्हणजे मी बिलॉंग्स करतो बुद्धिस्ट फॅमिलीमधून, तर आधीपासूनच त्याचा प्रभाव आहे लहानपणापासूनच.
हा, ते शेतामधली जी संकल्पना आहे. बिलकुल. हम्म.
जे इतिहास आहे बुद्धिझमचा आणि एक एस सी समाजाचा, ते बाबासाहेबांचं जेवढं म्हणजे हात आहे आमच्यावर, हा उपकार आहे, ते कोणी विसरू नाही शकत.
बिलकुल. हम्म. हम्म. बिलकुल, बाबासाहेबांचे उपकार आहे आपल्यावर, विसरू शकणार नाही.
तर तेच आहे, मला पण समाजासाठी काही द्यायचं आहे, काही करायचं आहे आणि काही नाव करून जायचं आहे इथून.
हम्म. बिलकुल बिलकुल.
तर मी काय देऊ शकतो, तर मी माझ्या कले थ्रू लोकांमध्ये जाऊ शकतो, लोकांना कनेक्ट करू शकतो.
हा, बिलकुल बिलकुल.
तर तेच विचार घेऊन मी हर चौदा एप्रिलला काही ना काही करत असतो.
अच्छा.
याच्या आधी मी पोळीवर त्यांची पेंटिंग बनवली होती जाळून पोळीला, फायरनीस, ते पण आहे माझ्याजवळ.
जाड होईल. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग लास्ट इयर मी चौदा एप्रिलला शेतावर माझ्या पावणे दोन एकरवर, हां पावणे दोन एकरवर वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेला आहे.
अच्छा, पावणे दोन एकर. अच्छा.
जगातला सगळ्यात मोठा पोर्ट्रे आहे तो बाबासाहेबांचा, आणि ते गेऊनी पेरून बनवलेलं आहे.
हम्म. म्हणजे कसं काय ते पेरलं, त्याची सुरुवात म्हणजे कशी केली त्या शेतात?
पै सुरुवात असं आहे की एक टेक्निक असतं पेंटिंगमध्ये, जेव्हा पण आपण एक मोठी पेंटिंग या पोर्ट्रे बनवतो, एक ग्राफ पेंटिंग, ग्राफ टेक्निक्स असतं.
हम्म.
तर ते ग्राफ टेक्निकच्या याच्यात मी गेलो आणि त्याच्या थ्रू मी ते मातीवर आधी पहिले स्केच काढलं आणि मग स्केच काढून त्याच्यात गहू पेरून दिला.
अच्छा. अच्छा.
हां, आणि गहू पेरल्यानंतर मग त्याला वॉटरिंग केली.
हम्म.
तर वॉटरिंग केल्यानंतर प पंधरा दिवसानंतर जेव्हा ते गहू उगवला तर ते कलाकृती बाबासाहेबांच्या चेहऱ्यांची होती पूर्ण, ते तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये.
उगवले. हा. हम्म.
तर अशा प्रकारे ते झालंय.
म्हणजे आता हे सगळं करण्यासाठी म्हणजे किती दिवस लागले?
याला वीस दिवस लागले मला.
कंटिन्यू वीस दिवस मेहनत.
हां, कंटिन्यू वीस दिवस मेहनत केली, कंटिन्यू वीस दिवस.
हम्म. बरं, याला वर्ल्ड रेकॉर्डसाठी तू हे केलं गिनीज बुक ऑफ.
पा हां, मी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसाठी पण अप्लाय केलेलं आहे, टाकलेलं आहे. बघू आता काय होते, त्यांचा रिप्लाय यायचा आहे अजून.
हम्म.
मला लंडनवरून हॅवर्ड्स वर्ल्ड रेकॉर्डमधून सर्टिफिकेट्स आलेलं आहे, मेडल्स आलं आहे.
क्या बात आहे.
हां, ते मला भेटलेलं आहे ऑलरेडी. आणि लिम्कामध्ये पण अप्लाय केलेलं आहे, दोन तीन आहेत रेकॉर्ड्स तिथे अप्लाय केलेलं आहे मी.
पण असं काही रेकॉर्ड करायच्या आधीच आपल्याला अप्लाय करावं लागतं ना, म्हणजे ती टीम आले ते माहिती नव्हती का मग?
हां, ते मी फॉर्म फिलअप केलं होतं. नाही, ते तेव्हा मी हे रेकॉर्डसाठी विचार करून नाही केलं.
म्हणजे ते डोक्यात नव्हतं, फक्त एक एक मिशन होतं की बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र आपल्याला साकारायचं आहे, वर्ल्ड वर्ल्ड रेकॉर्ड नंतर होत राहील.
नाही, मी विचार हां, बस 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 हां हां, असं काही होत राहील ते नंतरचं होतं, असं काही माइंडमध्ये होतं नाही वर्ल्ड रेकॉर्डसाठी आपल्याला अटेम्प्ट करायचं आहे.
हम्म. हम्म.
पण त्याच्यानंतर मी माहिती केलं तर जगात सगळ्यात मोठं माझंच निघालं.
क्या बात आहे.
तर मी म्हटलं चला का टाकून द्यायला पाहिजे, तर नागपूरचं नाव पण करायचं आहे, तर हां बिलकुल दत्तवाडी वाडीचं झालं पाहिजे, त्या संदर्भात मग ते करण्यात आलं.
हा, बिलकुल. वाडीचं त्यामध्ये जास्त, वाडीचं, आपल्या वाडीचं, दत्तवाडीचं. हम्म. हम्म.
तर मिळेल, होप सो.
बिलकुल शुभेच्छाच आहे. अ, आता अ, पुढचं काय अ, हे आहे पाऊल आहे, म्हणजे अ, काय तुझ्या डोक्यात आहे की अ, पुढं आपल्याला आता येणारी चौदा एप्रिल आहे पुन्हा?
धन्यवाद. अ, हां, आता ह्यावेळेस अ, अजून काहीतरी एक युनिकनेस बघील, काय काय करू शकतो ते मी आता रि- नाही, आता रिव्हील नाही करील मी, ठरवलेलं आहे.
हम्म. अजून ठरवलं नाही? <laughs> नाही, पण ठरवलं पण सांगायचं लोकांना की आम्ही यावेळेस हे बनवणार आहे.
पण हा, नाही नाही आम्ही
म्हणजे लोकांना एक उत्सुकता आमच्या दर्शकांना सुद्धा राहील की
ते ठरवलं तर मग ते <laughs> रिव्हील झालं तर ते मग शॉकिंग नसते.
हम्म.
जसं ह्यावेळेस कसं एकदम शॉकिंग होतं सगळ्यांसाठी की हे काय बनवून टाकलं, तर ते रिव्हील्स चौदा तारखेलाच होईल.
हम्म. हम्म. बरं, पोर्ट्रेट फक्त तू आपल्या याच्यामधूनच फायर मधूनच बनवतो, बाकी अ, आर्ट बाकीचे कॅनव्हास पेंटिंग?
आ, नाही, आहे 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 कॅनव्हास वगैरे पण करतो, चारकोल आर्ट पण करतो.
हम्म. हम्म, हम्म,
आर्टमध्ये तुम्ही काही पण विचारून घ्या, सगळं काही करू शकतो.
हम्म.
ऑलराऊंडर आहे.
हम्म.
हां, हो, पोर्ट्रेट पण बनवतो.
पोर्ट्रेट पण बनवतो?
एक स्ट्रिंग आर्ट पण आहे, दोऱ्यांपासून पोर्ट्रेट पण बनवतो मी.
हम्म. हम्म, हम्म. बरं, काही आणखी म्हणजे अ, अ, तू आता एक चांगला कलाकार आहे, अ, तुला असं वाटत नाही का की आमच्या वाडी शहरामधले असे आणखी कलाकार अ, निर्माण झाले पाहिजेत, त्यांच्या काही शिक्षणाच्यासाठी किंवा त्यांना अ, ट्युशन वगैरे देण्यासाठी चित्रकलेचं काही नियोजन वगैरे आखलं आहे काही वाडीमध्ये?
अ, आता सध्या तर ते प्लॅनिंग नाही केलेली आहे, पण आहे विचार माइंडमध्ये की अ, समोर चालून आपण लहान मुलांना पण शिकवायचं. येतात मला फोन येतात की अ, शिकवाल का?
हम्म. हम्म.
म्हटलं वेळेचं खूप हे आहे मला थोडंसं कामामुळे, तर त्याच्यामुळे खूप शक्य नाही होत ते.
हम्म. हम्म. हम्म.
पण फ्युचरमध्ये माझी आहे प्लॅनिंग की लहान मुलांना थोडंसं काही टीचिंग करेल.
हा, टीचिंग तेच तेच.
हां, बिलकुल करेल, बिलकुल करेल.
हम्म, हम्म.
फायर आर्ट तर नाही, कारण की त्याच्यात अ, थोडंसं जानमानीचं नाही, अ, लहान मुलांसाठी ते अ, हे आहे, डेंजरस आहे, कारण की विस्तांसोबत खेळणं ते थोडंसं हे आहे.
खूप मोठं अ, हम्म. हम्म. नाही, पण जो जो उपजत जो कलाकार राहतो त्याला काही वाहते म्हणजे भारी नाही त्याच्या एक म्हणजे कला काही ही सगळ्यांना साध्य होणारी नसते.
हां. हं, हां, त्याला करू शकतो शिकवणं. हां, हां, बिलकुल बिलकुल. हां, बिलकुल.
जवळपास जर आपण जर बघितलं तर दहा हजार जर लोकांमध्ये एक कलाकार असा निर्माण होतो, दहा वीस हजार क्रिएटिव्ह माइंडचे जे असले ते.
हा, क्रिएटिव्ह माइंड जे लोक राहते, हां, क्रिएटिव्ह माइंड जे असतात त्यां त्यां ते अगर भेटले, जसं आता दहा लोक आहे, दहा मुलं माझ्याजवळ आले, त्याच्यातून एक तर निघेल.
हम्म. हम्म. हा.
हा, तर ते ते बघून, त्यांचं टॅलेंट बघून, कॅपेबिलिटी बघून ते होईल तर मग करू आपण.
हम्म, हम्म. शिक्षण वगैरे मग किती झालं तुझं आता सध्या काय चालू आहे?
अ, माझं माझं इंटिरियर डिझायनिंग झालंय आणि एम बी ए पण झालेलं आहे.
हम्म.
आणि एक सध्या आता रेस्टॉरंट आहे माझं धरमपेठला, हां, बिर्याणीपूर म्हणून.
अच्छा. अच्छा.
हां, ट्रॅफिक पार्क गार्डनच्या अगदी समोर आहे.
हम्म.
तर ते एक रेस्टॉरंट चालवतो आणि इंटिरियरचे प्रोजेक्ट्स करतो मी.
हम्म.
आणि शेती.
आणि हा छंद सोडलेला नाही?
नाही, ते तर सोडणार नाही. पॅशनच्या कधी सोडणार नाही.
हम्म.
पॅशन आहे तो माझा आर्ट, त्याच्याशिवाय नाही राहू शकत.
हम्म, हम्म. हम्म.
चालत आहे ते.
तर नक्कीच मित्रांनो, हा युवा कलाकार आहे आणि वाडीचा आहे आणि डब्ल्यू एच न्यूजचा सुद्धा एक उद्देश आहे की वाडी शहरामध्ये जे काही कलाकार लोक आहेत त्यांना आम्ही समोर आणण्याचा आमचा हा एक प्रयत्न राहतो. त्याच प्रकारचे ही सुद्धा ढेंगरे कलाकारच आहे आणि एकदम उत्कृष्ट क- कला अ, त्यांची आहे. अ, तुम्ही अ, स्क्रीनवर जे आहे अ, त्या त्यांच्या कला सगळ्या तुम्ही अ, बघतच असाल, अ, आमच्या स्क्रीनवर अ, सुरूच आहे. अ, आणि अ, नक्कीच अ, अ, नवीन युवकांना अ, क- कलेपासून आणखी अ, प्रे- प्रेरणा मिळावी हा सुद्धा त्याचा एक अ, उद्देश आहे की नवीन कलाकारांना म्हणजे अ, मुलांना सुद्धा आम्ही चित्रकलेचे अ, धडे अ, देऊ असा एक अ, उद्देश आहे. तर अ, नक्कीच स्नेहल, तू तुझं डब्ल्यू एस न्यूजमध्ये स्वागत आणि अ, तुझी जी कला आहे अ, ती कला आणखी जगभर अ, जावं आमच्या अ, चॅनलच्या माध्यमातून आणि अ, तुला माझ्या डब्ल्यू एस न्यूजच्या अ, शुभेच्छा सुद्धा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, बघत रहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
धन्यवाद, नमस्कार.